याल ना तर ते तीस रुपयाला मिळेल आपल्याला. हे आपल्याला एकशे वीस रुपयाला मिळतं. तर ही ह्यांच्याकडे पाचशे रुपये आणि ते वीस रुपये आणि तुम्ही आज तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये.
आम्ही दाखवतो बघ तुला.
होलसेल शॉपिंग करनी है कस्टमर को तो ये मार्केट अपने को बेस्ट ऑप्शन.
जय शिवराय मित्रांनो, मी किरण स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आता आलो आहे क्रॉफर्ड मार्केटला. तर ॲक्च्युली क्रॉफर्ड मार्केटला कशासाठी आलो आहे तर आता इथे माझ्यासोबत आपला मित्र गीतेश आहे. तर ह्याच्या पोराचा बड्डे आहे चौदा फेब्रुवारीला. तर पहिलाच बड्डे आहे. त्याच्या पहिल्या बड्डेला आम्ही डेकोरेशनसाठी म्हणजे बड्डेचं डेकोरेशन करायला आहे ना काय काय साहित्य लागतं ते आम्ही इथे घ्यायला आलो आहे. तर हा व्हिडिओ मी बनवतो यासाठी की आपण तुमच्या पण कोणाचा पहिला बड्डे असेल तर काय साहित्य वगैरे घ्यायचं असेल डेकोरेशनसाठी, सजावटीसाठी, तर त्याची काय काय प्राईस आहे ते तुम्हाला या व्हिडिओमधून कळेल. तर हा व्हिडिओ पूर्ण बघत राहा. आम्ही आता जस्ट पोचलो आहे, तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. गीतेश काय काय घेणार आहे?
सगळं आता फुगे ने- नाव त्याचं जेवढं साहित्य हा सगळं.
हा म्हणजे फुगे डेकोरेशनला साहित्य काय काय लागेल ते आपण आता बघू आणि कुठे काय काय मिळतं ते मी तुम्हाला दाखवतो प्राईस सकट. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा. चला, तर पाहू शकता तुम्ही आता आम्ही आहोत आता ही समोर दिसते ते लोहार चाळ आहे. हे बाईक पार्किंगचं इथे भरपूर लोचा आहे. तर इथून आपल्याला सरळ जायचं क्रॉफर्ड मार्केट साईडला आणि आम्ही आता इथे जस्ट छास आणि लस्सी पितोय. लस्सी पिऊन आपण जाऊ आणि मी तुम्हाला दाखवतो काय काय साहित्यांचे भाव आहेत ते आणि काय काय आम्ही घेणार आहे, खरेदी करणार आहे. आणि याच्या पोराच्या बड्डेचा ब्लॉग पण तुम्हाला पाहायला मिळेल. याचा पहिला ह्याच्या पोराचा पहिल्या वर्षाचा बड्डे कशा प्रकारे आम्ही सेलिब्रेट करतो ते. चला आता छास पितो. छास पिऊन झाला की आपण ते बघा ती आता लोहार चाळ आहे, तिथे आम्ही बाईक पार्क केली आणि त्या बाजूच्या गल्लीत आलो. तर इथे आलात ना तुम्हाला तर हे शोपीससाठी आहेत ना असे आर्टिफिशियल प्लांट्स मिळतात तुम्हाला घरोघरी लावायला. ते बघा इथे असे दिवे पंते वगैरे आहेत. तर आता एक फक्त प्लांटची तुम्हाला प्राइस काढून दाखवतो. आजी नमस्कार, कसे आहे ते?
ते शंभरला दोन आहेत सर.
शंभरला दोन, कोणतेही घ्या. आणि हे आंबे?
ते नाही, ते तिकडे एकशे वीस वाले आहे, ते शंभरला देणार.
अच्छा, म्हणजे एकशे वीस वाले आहेत तर शंभरला देता तुम्ही.
शंभरला देणार.
ओके. आणि हे गुलाबाचं वगैरे
ते पण एकशे वीस वाले आहे, ते पण मला शंभरला देणार.
शंभरला देणार. आणि हे आंब्यांची माळ
ती वाला दीडशे रुपयाला देणार.
किती मीटर आहे ती?
काय माहित किती मीटर आहे, ते पण देणार कमी लावून तुला.
थर्माकोलच आहे. ओके ओके, चला thank you. चला इथे असे दिवे वगैरे आहेत. तर आपण आता आलोय त्या कामासाठी, ते करून घेऊया. आणि त्याला रिटर्न गिफ्ट पण घ्यायचे आहेत गीतेशला बड्डेसाठी, ते पण काय मिळतील ते मी तुम्हाला दाखवतो. चला या खाली सगळ्या शोपीससाठी तुम्हाला साहित्य मिळतं. हे बघा हा चप्पल स्टँड, असे दिवे वगैरे, असे लाईट्सची नावं म्हणजे आपण घराच्या बाहेर पाटी लावतो ना, हे बघा छोटे कंदील वगैरे मस्त आहे तिथे. हे बघा फिश टँकमध्ये टाकायला इथे दगडी वगैरे आहेत.
पण आपण आता ज्या कामासाठी आलो आहे तेच काम करूया, नाही तर मी तुम्हाला सगळी प्राईस सांगितली असती, पण सगळं तुम्हाला सांगत बसलो तर आम्हाला लेट होईल. आम्ही त्या कामासाठी आलो आहे ते काम करून घेतो पहिलं. रिटर्न गिफ्ट वगैरे काय काय आम्हाला घ्यायचं आहे, त्याची काय प्राईजला आम्हाला मिळतं ते मी तुम्हाला सगळं या व्हिडिओमध्ये कळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला, गीत्या काय करतोय? गीत्या सगळं बघत बघत येतोय. तो कधी जास्त येत नाही ना या साईडला, आणि मी काय या साईडलाच राहतो म्हटल्यावर मी इथे कधी पण येतो, त्यामुळे मला काय एवढं नवल वाटत नाही. तर तो आता फिरायला आलाय ना, तर सगळं बघतोय आजूबाजूचं. चला आता त्या गल्लीत घेऊन जातो त्याला, सगळं साहित्य तिथे मिळतं, तिथे तो खरेदी करेल आणि काय प्राईस आहे ती आपण पाहूया. हे बघा, आपण त्या गल्लीतून बाहेर पडलात ना तर इथे ही पहिलीच गल्ली लागते. तर आपल्याला या गल्लीत नाही जायचं आहे, आपल्याला पुढच्या गल्लीत जायचं आहे. आणि हे आता हे नवीन प्रोडक्ट आलं आहे, काठी लांब होते, याने तुम्ही फॅन वगैरे साफ करू शकता, परत तुमची रूमची सिलिंग्स वगैरे साफ करू शकता. चला, गर्दी बघा, गर्दी गर्दी गर्दी. चला, ते समोर तिथे Croferd Market आहे, तिथे आतमध्ये तुम्हाला सगळं काजूपासून बदाम वगैरे सगळं, हगीज वगैरे सगळं तिथे तुम्हाला एकाच ठिकाणी मिळेल. मोठं मार्केट आहे त्याचं, पूर्ण मोठं इथपर्यंत. तर आम्हाला तर आता साईडला जायचं, त्याच्या पुढच्या गल्लीत आम्ही जाणार आहोत, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे असं समोर Croferd Market आणि त्याच्याबरोबर एक्झॅक्ट समोर ही गल्ली आहे गिफ्टची. तुम्हाला काय गिफ्ट घ्यायचं असेल, कोणाला द्यायचं असेल, खरेदी करायचं असेल तर तुम्ही इथे येऊ शकता. हे बघा, आपण त्या गल्लीतून आतमध्ये शिरलो, समोर ते क्रॉफर्ड मार्केटची बिल्डिंग आहे, तिथून आतमध्ये आलात ना थोडं पुढे चालत तर इथे होलसेलचं एक शॉप मिळेल तुम्हाला, फुगे. इथे प्रत्येक लाईनीत आहे ना इथे असं फुग्यांचं शॉप आहे, फक्त हेच आहे ना होलसेलवाले आहेत. तर आता हे तीस फुग्यांचं एक हे पॅकेट आहे तीस फुग्यांचं. तर बाकीच्या दुकानात बघाल ना तर ते तुम्हाला पन्नास रुपयाला मिळेल आणि ह्यांच्याकडे याल ना तर ते तीस रुपयाला मिळेल आपल्याला. म्हणजे वीस रुपये बाकीच्या दुकानापेक्षा कमी आहे तिकडे, कारण का हे होलसेलवाले आहेत, यांचं वरती गोडाऊन आहे आणि इथे यांनी हे विकायला ठेवलं आहे. तर इथे तीस रुपये आहे ना, बाकी के दुकान लेगा तो अपने को पचास में गिरता है. आणि मी पण ॲक्च्युली विचारलं बाजूच्या दुकानात, ते प पन्नास रुपये बरोबर आहे. आणि हे हॅपी बर्थडेचा इथे तुम्ही टॅग घ्याल ना, बलून असतात हे हॅपी बर्थडेचे, हे आपल्याला एकशे वीस रुपयाला मिळतं. आणि तर तिकडे बाजूला त्या दुकानात घ्याल ना कुठे पण आजूबाजूला, ते ते तुम्हाला दीडशे रुपयाप्रमाणे मिळेल. तर इकडे आम्ही आता आलो ते होलसेलवाले, त्यांच्याकडून आता काय काय बघू, अजून काय काय साहित्य घेतो तर आम्ही घेतोय. आता बोलून घेतले, आठ आठ पॅकेट घेतले, म्हणजे टोटल चारशे ऐंशी पाचशे फुगे घेतलेत. तर आता आपल्याला ते शॉर्ट्स वगैरे घ्यायचे, त्याची पण प्राईस मी तुम्हाला सांगतो काय काय आहे ते. अजून इथे आम्ही आता हे बघा, हे असे स्प्रे घेतोय, स्प्रे काय म्हणतो आपले शॉर्ट्स घेतोय कागदाचे. तर हे यांच्याकडे तीस रुपये आणि तुम्ही तिकडे आजूबाजूला घ्याल ना तर किती चाचा?
तीस पचास रुपया भाव है, रिटेल पचास रुपया।
पण बाजूला पन्नास रुपये. ओके. आणि तुमचं दुकान सकाळी कितीला ओपन होतं और शाम को कितने बजे तक?
दस बजे, शाम को नौ बजे,
नौ बजे तक. और कौन से दिन बंद रहता है?
सब दिन चालू रहता है।
पूरे दिन चालू रहता है. ओके.
खाली संडे के दिन ग्यारह से पाँच बजे तक।
संडे को ग्यारह से पाच बजे तक. ओके. तर मित्रांनो नक्की आलात ना त्यांचा चेहरा लक्षात ठेवा आणि गल्लीत शिरल्या शिरल्या इथे तुम्हाला राईट साईडला दुकान भेटेल पुढे.
ठीक आहे, बघूया आता. त्याच्यात तुमचं नाव काय?
फरीद भाई.
फरीद भाई. आणि आपका दुकान नंबर क्या है क्या?
तीन सौ पाँच.
तीनशे पाच दुकान नंबर लक्षात ठेवा, Abdul Rehman street.
तीन सौ पाँच abdul Rehman street.
आता बाकी आम्ही काय काय घेतो ते पण तुम्हाला दाखवतो. आणि हे बघा इथे यांच्याकडे ही बलून फुगे फुगवायची मशीन पण आहे. तर ही यांच्याकडे पाचशे रुपये आणि तिकडून आजूबाजूला घ्याल ना तर तुम्हाला हे बोलतात की सातशे सातशे रुपयाला मिळेल. तर यांच्याकडे असं आहे बघा, हे कर्टनवाला पण आहे, डेकोरेशन तुम्ही करू शकता. हा एक असा कर्टन आहे, जर तुम्ही या चार प्रकारात डेकोरेशन करू शकता. हे एकशे वीस रुपये आणि तुम्ही आजूबाजूला घ्याल ना तर तुम्हाला एकशे ऐंशी ते दीडशे रुपयामध्ये मिळेल. आणि हा किती मीटर आहे बघा, चार मीटर आहे, म्हणजे बारा फूट. आणि ही अशी आहे बघा फुगे फुगवायला असे ही पिचकारी पण येते ना, पंप, तो यांच्याकडे तीस रुपये. हे बघा ही अशी कर्टन आहे वेगवेगळ्या, हे बघा असे ते एका कर्टनमध्ये तुम्ही अशी चार डिझाईन करू शकता. आणि यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे कलर पण मिळतील है ना. हे कितने का चाचा? एक सौ बीस.
एक सौ बीस, वन ट्वेंटी.
बाहर लेगा तो बाजू बाजू में डेढ़ सौ.
डेढ़
ओके. बघा या डिझाईनवाल्या टोप्या आहेत, या कितीला?
चालीस रुपये.
चाळीस रुपयाला दहा. तर आम्ही आता ह्याचे तीन पॅकेट घेतले. आणि ती डिझाईनवाली एक होती ना बघा इथे ही अशी ही डिझाईनवाली, ही पण आवडलेली मला, पण ही पन्नास रुपयाला दहा आहे. तर बोललो ठीक आहे हे घेऊया, पोरं काय जास्त वेळ घालत नाहीत, लगेच काढून फेकून देतात. तर आम्ही या घेतल्या. ओके, तुम्ही आलात तर नक्की या दुकानाला भेट द्या, खूप होलसेल दुकान आहे खूप.
वो नीचे का डिजाइन अलग है क्या?
तर हे बघा आपण यांच्याकडून आता बलून्स वगैरे घेतले, बड्डेचे टॅग वगैरे. तर इथेच होलसेलमध्ये आहे ना तुम्हाला रिटर्न गिफ्टसाठी इथे दुकान आहे. आता या दुकानात आपण काय घेणार आहे ते मी तुम्हाला आता दाखवतो. चलो तो अंकल अभी आपके शॉप का नाम क्या है?
Gift and more
रिप्टन मोर. दुकान नंबर क्या आपका?
two ninety nine.
Two ninety nine Abdul Rehman street. हे बघा रिप्टन मोर करून यांचं दुकान आहे. तर इथे तुम्हाला होलसेलमध्ये रिटर्न गिफ्ट वगैरे द्यायचे असतील तर तुम्ही इथून घेऊ शकता. आता आम्ही इथे काय घेतो ते मी तुम्हाला दाखवतो. आता बघूया एक एक. यांचं बारा रुपयापासून चालू होतं आहे ना, बारा रुपयापासून चालू होतं तुमचं.
हॅलो,
हे बघा आता हे असं आहे, इथे पट्टी वगैरे आहे.
तो बोलतो डायरेक्ट चोवीस घ्यायला घेत नाही सर.
आता हे काय काय देतात बघूया. हा बघा, मग हा कसा आहे?
तीस रुपये.
बारा रुपये.
तीस रुपये,
अशी बॉटल आहे ना तीस रुपयाला.
आम्ही दाखवतो बघ तुला काय काय, व्हिडिओ कॉल करतो बघ.
तीस रुपये,
कंपास दिखाओ तीस वाला, ये मत तीस वाला बोला, ये लो पच्चीस रुपया, Thirty rupees,
पंचवीस रुपये. compass पेटी तीस रुपये.
ये ट्वेंटी फाइव रुपीज़. स्टेशनरी में छोटा पत्ता इधर इधर
हे बघा ही बुक आहे, खडू पंचवीस रुपये.
छोटा सेट है ना वाला, ये देखो ऐसा थर्टी रुपीज़ में आएगा.
हे बघा हा असा पीस आहे, याच्यात काय पट्टी, खोल रबर, पेन्सिल आणि खडू तीस रुपये.
हे बघ तीस रुपये,
पिगी बैंक थर्टी रुपीज़,
अरे वा, ही बघा ही पिकी बँक मस्त आहे, तीस रुपये. अजून
असा आहे ना वीस रुपयाला, ट्वेंटी Rupees sketch pen.
तीस तीस रुपये घे.
हे बघा, हे स्केच पेन आहेत. किती, बारा असतील ना कलर?
बारह बारह ट्वेंटी रुपीज ट्वेंटी।
किती रुपये? वीस रुपये. बघा स्केच पेन बारा कलर, पण छोटी आहे साईज.
ये
हे बघा, हे चाळीस रुपये.
हाँ पूरा
ह्याच्यात काय काय आहे?
पूरा किट है, water colour, crayon, sketch pen, pencil, eraser, company का आइटम है।
ओके.
चाळीस रुपयाला.
फोर्टी।
और वो पीछे वाला भी वो क्या है, बैंक ही है क्या?
ये सब अलग अलग रेंज के है सब, ठीक।
बैंक है क्या वो भी?
ये सब पिगी बैंक है भाई। ये देखो, ये फिफ्टी रुपीज़, ये फोर्टी रुपीज़, ये फोर्टी फाइव रुपीज़, ये थर्टी फाइव रुपीज़, सब अलग अलग रेंज।
पिकी बैंक है ना? हाँ. और वो ऊपर वाला पतरे का, ये स्पाइडरमैन सब है वो?
कौन सा?
हाँ, ये वाला, ये बीच वाला
ये क्वान्टिटी में वन सेवेंटी फाइव, ये वाला क्वान्टिटी में नब्बे रुपये, नाइन्टी मेटल।
नब्बे रुपया. क्वांटिटी लेना पड़ेगा.
हाँ बारह बारह सिंगल तो हम लोग ऐसा वन फिफ्टी में बेचते हैं।
और सिंगल लेगा तो? ओके, क्वांटिटी में लेगा तो नाइन्टी रुपीज़.
हाँ
ओके, वो भी पिकी बैंक ही है ना?
हम लोग ज़्यादा करके बारह बारह ही बेचते हैं, एक दो बेचते नहीं।
ओके, अपना होलसेल ही दुकान है.
हम्म
और आपका दुकान कौन से दिन बंद रहता है और चालू कब? सुबह कभी कितने बजे चालू होता है
हमारा सुबह साढ़े दस बजे, शाम को साढ़े आठ।
और शाम को? और अ, कौ- कौन और कौन से दिन बंद रहता है?
थर्टी बंद बोलेगा तो कैसा है, संडे को हम लोग का रहता है हाफ डे, बारह से पाँच बजे तक।
हाफ डे
लेकिन फिर वो जो माल चाहिए तो मिलता नहीं है, फिर स्टॉक नहीं रहता है तो
बारह से पाँच. ओके, और आपको कांटेक्ट करना रहेगा तो फ़ोन पे आप डिलीवरी दे सकते हैं या इधर आना पड़ेगा?
इधर आना पड़ेगा। वन एटी रुपीज़ मैम।
आना पड़ेगा.
आजू बाजू में किधर रहेगा तो हम लोग we fast से कर दे।
हे साहेब, हे किती?
अच्छा, मतलब मतलब कौन सा एरिया, किधर तक, कहाँ से?
थर्टी इधर नॉर्मल दादर वर्ली ये सब में we fast में जा, फिर लंबे में क्या सामने वाले को महंगा गिर जाए वो
अच्छा, दादर वाली area. बराबर बराबर. तो आपको कांटेक्ट समझो करना रहेगा तो आपका कुछ कांटेक्ट नंबर है क्या?
है ना।
कार्ड है क्या आपका? अच्छा,
आणि हे
एक बॉक्स ट्वेंटी इसमें देखो
हे बघा, हे यांचं कार्ड आहे, गिफ्ट अँड मोर. मी ते तुम्हाला स्क्रीनवर पण देतो आणि डिस्क्रिप्शन पण देतो, यांचा ॲड्रेस आणि नंबर सांगेन, तर तुम्ही याला नक्की फोन करा.
सिंगल सौ रुपये।
फोन करून तुम्ही येऊ शकता.
ये देखो
हे काय आहे?
खड़ू कलर है
खडू कलर, अठरा अठरा रुपयाला एक. दोन, तीन, चार, चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंच वीस, अठरा रुपये.
ये थर्टी रुपये, थर्टी रुपीज।
हे काय आहे?
एक वाटर कलर है, पेंसिल, रबर, शार्पनर, पत्ती और पाउच, थर्टी रुपीज।
कलर
Thirty rupees.
एक सौ चालीस ये आएगा थर्टी रुपीज।
डिश
डिश किती रुपये ही?
थर्टी रुपीज.
तीस रुपये. आणि हे पंचवीस रुपये.
ये ट्वेंटी फाइव रुपीज।
बघा, डिश रिटर्न गिफ्टसाठी मस्त आहे. ओ मिकी माउस वाला दिख रहा है, वो कितने का है?
वो कम से कम आपको थर्टी नाइन तक दूंगा, लास्ट में लास्ट।
थर्टी लास्ट थर्टी नाइन तक. ओके, और अपने पास वो पैड भी मिलते हैं ना, रेटिंग पॅड? हे बघा, यांच्याकडे आता हे पॅड दाखवत आहेत. पॅड कितीपासून स्टार्ट आहे?
वो क्वान्टिटी के हिसाब से बत्तीस रुपये, thirty two rupees,
thirty two. ये अपने को कितने में मिलेगा?
thirty two rupees quantity के। बारह बारह पीस ले
कितना? बारह पीस लेगा तो थर्टी टू में मिलेगा ना? ओके. ना बघा, इथे यांच्याकडे तो चाळीस रुपयापर्यंत आहे. मस्त आहे आणि ह्याची क्वालिटी चांगली है.
क्वालिटी चांगली आहे
और अपन ये बाहर दुकान में सिंगल लेगा तो कितने में गिरता है?
अंकल.
तो अस्सी रुपये लेगा।
सत्तर अस्सी रुपये लेगा ना? हे बघा, हे इथे यांच्याकडे चाळीस रुपये. तर यांच्याकडे भरपूर काय काय मिळेल तुम्हाला, बॅग्स वगैरे सगळं आहे. हे बघा, अच्छा, ते टिफिन आणि बॉटल साठपासून साठ, पंच्याहत्तर, नव्वद अशा तीन क्वांटिटी आहे. एक साठवाली दाखवा ती जरा. हे बघा, हे साठ रुपये म्हणजे डब्बा आहे आणि पाण्याची वॉटर बॉटल साठ रुपये. आणि ती बाजूला तुम्हाला ती ऑरेंज कलरची दिसते ना, ती पंच्याहत्तर, ह्याच्यापेक्षा थोडी मोठी साईज आहे. आणि त्या बाजूला आहे ना ब्ल्यू कलर, ती पण ह्याच्यापेक्षा मोठी साईज आहे, नव्वद रुपये. म्हणजे साठ, पंच्याहत्तर आणि नव्वद. अंकल, वो पर्पल वाला कैसा है डिश?
पर्पल वाला हम लोग साठ में बेचते, पचास तक आएगा ना।
उसका उसमें क्या क्या है? कप है, डिश है और स्पून है.
बघ.
पन्नास रुपये डिश आहे, कप आहे, स्पून आहेत आणि दोन डिशला खाचे आहेत. पन्नास रुपये ना?
हे बाटली मग ही
अं, तर आता आमचं चाललंय ही वॉटर बॉटल घ्यायची.
कलर भी आएंगे अलग अलग, तीन चार।
गीता कोणतं फायनल करतो तुझं?
बाटली.
काय पॅड आणि बॉटलमध्ये चाल.
मला पॅड मला पॅड आवडलंय, पण बायकोला बाटल्या आवडल्या.
अच्छा, वहिनी बोलतात की बॉटल घे, पण आता ग- बायकोसमोर काय चालत नाही. आता गीत्या बोलतो बॉटलच घेऊया, नाही तर जेवायला भेटणार नाही. मग आता तो बॉटल फायनल करतो. ही किती बॉटल आहे कशीला? तीस रुपये. आता आपण किती क्वांटिटीमध्ये घेऊया ते मी तुम्हाला सांगतो. तीस रुपयाला एक बॉटल आहे. अभी अपन ऐसा बाहर दुकान में एक लेगा तो सिंगल कितने में गिरेगा अपने को? डबल पन्नास साठ रुपयापर्यंत मिळेल बोलतो. तर इथे तीस रुपयाला मिळतं. तर तुम्ही नक्की या होलसेलला, तुम्ही फोन करा. मी यांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवर तुम्हाला कार्ड देतो मी यांचं. आपण ह्यांची एक लास्ट टाईम पण आलेलो आपण आपल्या माझ्या मुलाच्या बर्थडे रिटर्न गिफ्टसाठी, तर यांची एक व्हिडिओ बनवली लास्ट टाईम. तर आपलं व्हिडिओ बघून कस्टमर आलेले का? आलेले ना व्यवस्थित ना? ॲक्च्युली भरपूर व्हिडिओ चांगली झालेली आहे, आपले व्ह्यूज पण चांगले गेले त्या व्हिडिओला. पण आता याच्या पोराचा बड्डे आता बोललो आलो आहे, तर अजून काय काय नवीन व्हरायटी आले तर आपण दाखवू. और आप अभी क्या बोल रहे थे? समझो अपन ने सौ आइटम लिए.
हाँ, आपने अगर क्वांटिटी लेके गए, जैसा हंड्रेड पीस लेके गए, उसमें से आपने खाली डिस्ट्रीब्यूट पचास पीस, साठ पीस, सत्तर पीस किया, बाकी का जो भी बीस तीस चालीस बचा रिटर्न लेके आओगे, कैशबैक रिटर्न मिलेगा, कैशबैक रिटर्न मिलेगा.
हाँ, ओके, कैशबैक रिटर्न. अरे का, ओके, ऐसा कोई देता नहीं है.
हाँ, हम देते हैं.
Okay, thank you. तर हे बघा, आता हे दुकानवाले खोटं नाही बोलत. चे काका, तुम्ही किती पीस नेलेले?
अभी क्योंकि आपका।
चाळीस पीस नेलेले आणि राहिले किती? मग चार रिटर्न करायला आलेत. हे बघा, आता यांनी सांगितल्याप्रमाणे ते आता चार रिटर्न राहिलेत, तर चारचे पैसे ते त्याला रिटर्न देतील. ओके, तुमचे जर पन्नास नेले, तुम्ही तीसच वापरले किंवा पंचवीस वापरले, पंचेचाळीस वापरले, पाच तरी राहिले ना, तर हे तुम्हाला रिटर्न घेतात आणि पैसे देतात तुम्हाला रिटर्न. चांगली गोष्ट आहे, कोण देत नाही आता सध्याच्या घडीला, पण हे देतात. तर बघा, आम्ही आता या बॉटल घेतल्यात तीस रुपये. आणि आमच्या इथे अशी लहान पोरं आहेत ना, म्हणजे एक दीड दोन वर्षाची, तर त्यांच्यासाठी बघतोय हा. हे कशी आहे?
थर्टी फाइव
पस्तीस. ही पन्नास
पन्नास
त्या पोराला घेऊ का ती प्लेट?
रुपये. हा घे ना, चालेल.
ही बाकीच्यांना देतो.
हा चालेल. ही कशी?
Thirty five.
Thirty five. Okay, त्या छोट्या पोरांसाठी तो बघतोय काय घ्यायचं काय नाही, चाललंय त्यांचं.
हे द्या, हे नऊ द्या या आणि ती प्लेट एक
हे बघा, या आता मी आता लहान पोरांसाठी या वॉटर बॉटल घेतल्या. दहा घेतल्या ना? किती?
नऊ घ्या.
नऊ घेतल्या. ह्या नऊ घेतल्या आणि माझ्या पोरासाठी एक ती डिश घेतली. कसं आहे?
अरे भाई
पस्तीस रुपये. आणि ती डिश कशी आहे? पन्नास रुपये. ओके, डिश पन्नास रुपये आणि या वॉटर बॉटल्स आहेत त्या पस्तीस रुपये. और क्या क्या अपने पास नया ऐसा कुछ?
बहुत सारा आइटम है, जैसे अब ये छियालीस कलर सेट है, कैरेक्टर वाले अलग अलग कलर सेट आते हैं इसमें, छियालीस टाइप के कलर सेट है।
ये कितने का है?
ये क्वांटिटी में एक सौ पचहत्तर गिरता है। फिर ऐसा फ्लोटिंग पेन आता है, स्पून के ऊपर डिज़ाइन बना के वाटर के अंदर जैसे इसको रखेंगे स्पून को तो वो डिज़ाइन जो भी रहेगा वो फ्लोट होने लगेगा.
हाँ, अच्छा ऐसा है क्या?
हाँ, स्पून के ऊपर कोई भी डिज़ाइन बनाएंगे ना.
कैसा है ये?
ये seventy five nine hundred rupees dozen है.
Nine hundred rupees dozen,
हाँ, सेवेंटी फाइव का पर पीस गिरता है.
सेवेंटी फाइव का पर पीस गिरता है. और ऐसा कुछ स्पेशल अजून? ये क्या आयटम है?
ये पेपर सोप है.
पेपर सोप आहे.
हाँ,
हे बघा, हे असे छोटे छोटे गोल आहेत पेपर सोप. हे बघा, ही कशी बाटली एक?
ये ऐसा हम लोग रिटेल में यहाँ फिफ्टी रुपीज़ का सेल करते हैं और होलसेल में लेंगे तो फोर ट्वेंटी का डजन पड़ता है, थर्टी फाइव रुपीज़
अच्छा, पस्तीस रुपयाला एक होलसेल घेतलं तर, आणि सिंगल घेतली तर पन्नास रुपये.
पन्नास.
पेपर सोप भारी आहे. असं वेगवेगळ्या डिझाईनमध्ये बघा, स्टार आहे, हार्ट्स आहेत आणि वास पण वेगवेगळे आहेत.
फ्लेवर है, फ्रेगरेंस है अलग अलग.
हे बघा, हा इथे स्ट्रॉबेरी आहे, इथे अननस आहे, चेरी आहे, परत ही ब्लूबेरी आहे, हे काय सो स्वीट आहे, हा लेमन कलर आहे, पेरू आहे, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. मग म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे वास येतात. हे रे हँडवॉश करायचं पेपर सोप पन्नास रुपयाला एक आहे सिंगल घेशील तर, आणि क्वांटिटीमध्ये घेशील तर पस्तीस रुपयाला एक पडतं ते, है ना, बरोबर ना? ओके. ते बघा, यांच्याकडे हा पूर्ण सेट आहे. पेन्सिल, वॉच, खोड रबर, पैशाचं पॉकेट आहे, शार्पनर आहे. हा कसा सिंगल आहे? कॉन
ये सिंगल वन एटी का है, होलसेल में लेंगे बारह सौ रुपये डजन, हंड्रेड रुपीज़
आणि शंभर रुपयाला एक पडतो आणि सिंगल घ्याल तर एकशे ऐंशी रुपये. भरपूर आयटम आहे तिथे. आणि या बॅग वगैरे कशा आहेत? या सिंगलच आहेत की होलसेलला देऊ शकतात, देतात तुम्ही?
wholesale wholesale
ही बॅग कशी मिळेल मातला, ही गोल ढोलकीवाली?
बारह सौ रुपये डजन, हंड्रेड रुपीज़.
शंभर रुपयाला एक. आणि सिंगल समजा घ्यायची झाली तर सिंगल दीडशे रुपये, आणि क्वांटिटीमध्ये घ्याल ना तर शंभर रुपयाला एक, बाराशे रुपयाला डझन. मस्त आहेत. हे बघा, आता ती आपण ढोलकीवाली बॅग बघितली ती शंभर रुपये. आता ही छोटीवाली म्हटल्यावर नक्कीच पन्नास साठ रुपयाला असणार. बघा, भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या बॅग्स आहेत, तर तुम्ही नक्की या, नक्की व्हिजिट करा. खूप छान छान बॅग्स आहेत. आप क्या बता रहे थे?
मैं यही बता रहा था कि अगर होलसेल शॉपिंग करनी है कस्टमर को तो ये मार्केट अपने को बेस्ट ऑप्शन मिलता है.
ओके,
रीज़न ऑफ that कि यहाँ पे खुद ही इंपोर्ट करते हैं शॉपकीपर्स और खुद ही सेल करते हैं, इसीलिए इतना ज़्यादा सस्ते में पड़ता है होलसेल में.
सुधी के बीच में डीलर वीलर कुछ नहीं?
नहीं, कोई डीलर नहीं, कोई एजेंट नहीं, कुछ नहीं, खुद ही माल रहता है, खुद ही. यहाँ पे कस्टमर भी उतना रहता है और सब होलसेल रहता है, तो उसको कस्टमर के हिसाब से कटिंग उतना हो जाता है, तो उसको परवड़ता है, इसीलिए वो खुद ही उतारता है, खुद ही सेल करता है, ऐसा रहता है.
ओके. हे बघा, आता आम्ही काय काय घेतलं तो गीता आता बॅगेत टाकतोय.
बाटल्या घेतल्या, त्या वॉटर बॉटल घेतल्या आणि ही डिश घेतली माझ्या पोरासाठी. ठीक आहे, आता काय आता काय घ्यायचं राहिलं की त्या फक्त त्या कॅप घ्यायच्या राहिल्या ना,
हा, आता कॅब घ्यायची.
छोट्या पोरांसाठी कॅप घ्यायच्या राहिल्या आमच्या, त्या आम्ही घेतो आता आणि आता निघूया. चला आता आमचं सगळं इथे खरेदी करून झालेली आहे. तर गीतेश, आपली झाली इकडची खरेदी, काय काय घेतलं?
हो, वीस बॉटल घेतल्या, लहान मुलांच्या दहा बॉटल घेतल्या आणि तुझ्या मुलाला एक प्लेट घेतली.
हां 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 डिश घेतली. किती रुपये झाले टोटल?
अकराशे का किती झाले वाटतं हजार.
अकराशेमध्ये एवढा स्वस्तात झालं.
एकदम स्वस्त झालं.
ओके चलो, खूप चांगलं मिळतात वस्तू तुमच्याकडे आणि स्वस्त पण मिळतात. ओके चलो बाय. तर आमचं या दुकानात त्या टोप्या घ्यायच्या राहिलेल्या, हे बघा या डिझाईनवाल्या टोप्या आहेत, त्या कितीला?
चालीस रुपये.
चाळीस रुपयाला दहा. तर आम्ही आता ह्याचे तीन पॅकेट घेतले आणि ती डिझाईनवाली एक होती नाही बघा इथे, ही अशी ही डिझाईनवाली, ही पण आवडलेली मला, पण ही पन्नास रुपयाला दहा आहे. तर बोललो ठीक आहे हे घेऊया, पोरं काय जास्त वेळ घालत नाहीत, लगेच काढून फेकून देतात, तर आम्ही या घेतल्या. ओके, तुम्ही आलात तर नक्की या दुकानाला भेट द्या, खूप होलसेल दुकान आहे. तर मंडळी आपली खूप छान प्रकारे खरेदी झाली आणि आपल्याला वस्तू खूप छान छान स्वस्तात मिळाल्या आणि खूप चांगल्या वस्तू मिळाल्या. तुम्ही पाहिलं, तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहिला असेल, खूप छान प्रकारे वस्तू आपल्याला खूप स्वस्तात मिळाल्या आणि चांगल्या वस्तू मिळाल्या, आहे ना गीतेश?
हो, स्वस्त मिळाला आणि चांगल्या क्वालिटीचा मिळाला.
ओके, तुम्हाला त्या दुकानाचा मी ॲड्रेस आणि त्याचा कार्ड वगैरे डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे, परत स्क्रीनवर पण त्याचं कार्ड दिलं आहे. जर तुम्हाला यायचं असेल तर त्यांना फोन करा आणि कुठे आजूबाजूला असाल गिरगाव, दादर, परेल, वरळीपर्यंत ते बोलले की तुम्हाला डिलिव्हरी करू शकतात, नसेल तर तुम्ही येऊन इथे सिलेक्ट करू शकता. खूप छान छान व्हरायटीमध्ये आणि स्वस्तात रिटर्न गिफ्ट मिळाला आम्हाला. चला तर मग हा व्हिडिओ मी माझा इथे थांबवतो. हा जर व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. भेटूया अशा एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय बाय.